नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 1 जून सायंकाळचे 6:30 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील त्याबाबतचा अंदाज. सर्वप्रथम मान्सूनबाबत बोलायचं झालं तर मान्सूनने आज कसलीही प्रगती केलेली नाही. कालच्या ज्या ठिकाणी मान्सून होता त्याच ठिकाणी आहे आणि त्या 2 ते 3 दिवसात मान्सून कर्नाटकात दाखल होईल, कर्नाटकच्या काही भागांमध्ये तसंच तमिळनाडूत दाखल होईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. बाकी राज्यात मान्सून केव्हा दाखल होऊ शकतो त्याबाबतचा थोडासा डिटेल आढावा आपण उद्या जो काही साप्ताहिक अंदाज असेल त्यामध्ये तुम्हाला देऊ. तो व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. बाकी सध्या जर आपण पाहिले तर सध्या राज्यात तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन गडगडाटी पावसाचे ढग सक्रिय झालेत. तुम्ही म्हणू शकता की इकडे वाशिमच्या आसपास, यवतमाळच्या आसपास हे छोटेसे पावसाचे ढग आहेत. त्यातल्या जर पाहिलं तर पुसदच्या आसपास हा पावसाचा छोटासा ढग आहे. तसेच वाशिममध्ये मंगळूर पीर त्याच्या आसपासच्या भागांमध्ये किंवा मालेगावच्या आसपासच्या भागांमध्ये हलकासा पाऊस देईल अशा प्रकारचा ढग पाहायला मिळतोय. नागपूरच्याही आसपास ढगाळलेलं वातावरण जास्त आहे, मात्र सध्या तरी या ढगांमधून विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. बीडमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण हळूहळू वाढताना दिसतंय आणि आजही पाऊस थोडासा कमकुवतच दिसतोय, पण आज हळूहळू वातावरण निर्माण होतंय आणि उद्यापासून राज्यात पावसाची शक्यता आणि तीव्रता वाढण्याचा अंदाज आहे. हा जो पाऊस असेल हा मान्सूनपूर्व पाऊस असेल आणि उद्या सोलापूर, सांगलीचा पूर्वेकडील भाग, धाराशिव, लातूर, नांदेड या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता ही अधिक पाहायला मिळते. सोबतच इथून थोडासा उत्तरेकडे गेलात तर सातारचा पूर्व भाग, त्यानंतर कोल्हापूरचा एखादा भाग, बेळगावचा भाग, नगरचा दक्षिण भाग, बीड, परभणी, हिंगोलीतील काही भाग, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीचे काही भाग आहेत. या पट्ट्यात मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता राहील. उद्या सकाळी सुद्धा आपण सांगूच की कोणत्या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता अधिक राहील आणि सकाळचा व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. तसेच उद्या स्थानिक वातावरण तयार झालं तर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. पण हा पाऊस जर का स्थानिक वातावरण तयार झालं तरच पाहायला मिळेल. बाकी कोकणात पाहिलं तर सिंधुदुर्ग, गोव्याकडे थोड्याफार पावसाची शक्यता दिसते, विशेष मोठा पाऊस हा नसेल. आणि उद्याची काय ढगांची वाटचाल असेल ते साधारणतः अशा प्रकारे सांगली, सातारा, सोलापूर, धाराशिव किंवा लातूर, नांदेड जर पाहिलं तर दक्षिणेकडून उत्तरेकडे किंवा उत्तर पश्चिमेकडे हे ढग वाहताना पाहायला मिळतील आणि सोबत पाऊस आणतील. त्यानंतर इकडे उत्तरेकडे आल्यानंतर या ढगांची वाटचाल थोडीशी उत्तर पूर्वेकडे सरकताना दिसेल. बुलढाणा, अकोला, अमरावतीचे ढग असे उत्तरेकडे जाण्याची शक्यता उद्या दिसते. पण उद्यासुद्धा जर का ढगांच्या वाटचालीसुद्धा बदल झाला असेल तर सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला नक्कीच कळवू. बाकी उद्या राज्यात पावसाचा अंदाज आहे. मान्सूनपूर्व पाऊस सक्रिय होतोय, मेघगर्जनेसह हा पाऊस असणार आहे, त्यामुळे काळजी घेत चला.
त्यानंतर जर आपण तापमान पाहिलं तर जी काही उष्णतेची लाट विदर्भात होती त्यात हळूहळू आता कमकुवत म्हणजे उष्णतेची लाट ओसरताना दिसते, कारण विदर्भातही थोडाफार पाऊस सक्रिय होतोय आणि वाऱ्यांची दिशा बदलल्यामुळे थोडंफार वातावरणात बाष्प वाढते. त्यामुळे एखादाच भाग असेल चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी तापमान 44 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक राहील. तर बराचसा भाग असेल या ठिकाणी वर्धा, यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीचे ज्या ठिकाणी तापमान 44 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. अकोल्यामध्ये तापमान 42 ते 43 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. परभणी, नांदेडचा भाग असेल, जळगावचे भाग असेल या ठिकाणी तापमान, तसेच नाशिकच्या मालेगावच्या आसपासच्या भागामध्ये तापमान 40 ते 42 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर या ठिकाणी तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअस, बुलढाण्यामध्ये सुद्धा 38 ते 40 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहील. तर अमरावतीमध्ये तापमान 40 अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकते. त्यानंतर नाशिक नगरचा भाग असेल, सातारा, पुण्याचे पूर्वेकडील भाग असतील, सांगलीचे पूर्वेकडील भाग असेल, तापमान साधारणतः 38-39 पर्यंत जाऊ शकतं. आणि तिथून थोडंसं पश्चिमेकडे आला तर हे तापमान 36 अंश सेल्सिअसच्या आसपास आणि अजून घाटाच्या कडे गेला तर हे तापमान 28 ते 30 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. कोकणातही पाहिलं तर उत्तर कोकणाच्या आसपासच्या भागांमध्ये तापमान 36 ते 38, दक्षिण कोकणाच्या भागांमध्ये तापमान 34 ते 36 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. आणि हवामान विभागाचे जर आपण इशारे पाहिले तर हवामान विभागाने उद्या पालघर, ठाणे, मुंबई, रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये उष्ण आणि दमट हवामान राहण्याचा येलो अलर्ट दिलाय. सोबतच रायगड आणि रत्नागिरीमध्ये हलके थेंबसुद्धा होऊ शकतात अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवली. तर सिंधुदुर्गमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याचा अंदाज आहे. नाशिक, नगर, पुणे, बीड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होईल अशी हवामान विभागाने शक्यता वर्तवली. त्यासोबतच वर्धा, नागपूर आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. सोबतच बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह तसेच ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगाने वाऱ्यासह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आला आहे. त्यासोबतच नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा साधारणतः ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वाऱ्यासह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. आणि जो काही हा पाऊस होणार आहे उद्या आपल्यासुद्धा अंदाजाप्रमाणेच की साधारणतः सांगली, सोलापूरच्या आसपास किंवा धाराशिव, लातूर, नांदेडच्या आसपास सुरुवात पावसाची होऊ शकते दुपारी आणि हा पाऊस थोडासा बीड, परभणी, हिंगोलीकडे सरकेल, सातारा, सांगलीच्या काही भागांमध्ये सरकेल आणि रात्री उशिरा पुन्हा एकदा सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड या पट्ट्यामध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता अधिक आहे.
याचे डिटेल अपडेट उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळवू. बाकी तापमानाच्या जर नोंदी पाहिल्या तर आज मध्य महाराष्ट्रात नगरमध्ये 40.2 अंश सेल्सिअस, जळगाव 40.9, जेऊर 40, कोल्हापूर 34.2, महाबळेश्वर 28.7, मालेगावमध्ये सर्वाधिक 42.6, नाशिकमध्ये 36.5, सांगलीमध्ये 36.4 तर साताऱ्यात 35.9 अंश सेल्सिअस होतं. आणि तुम्ही पाहू शकता की मध्य महाराष्ट्रात अजूनही तापमान नेहमीपेक्षा जास्त पाहायला मिळते. सहसा हा काळ असतो ज्यावेळेस मान्सून जवळ येत असतोय, केरळमध्ये येत असतोय आणि राज्यामध्ये ढगाळ हवामान वाढत जाऊन तापमान कमी होतं आणि मेघगर्जनेसह मान्सून पूर्व पावसाच्या सरी बरसतात. जसं वातावरण आपल्याला उद्यापासून पाहायला मिळणार आहेच. विदर्भात जर पाहिलं तर अकोल्यामध्ये 43.5, अमरावती 44.6 या ठिकाणी उष्णतेची लाट आहे. भंडारा 44.4 या ठिकाणी उष्णतेची लाट आहे. बुलढाणा 38.8, ब्रह्मपूरमध्ये सर्वाधिक 46.5 अंश सेल्सिअस या ठिकाणी उष्णतेची लाट दिसते. चंद्रपूरमध्ये 45 उष्णतेची लाट आहे. गडचिरोली 44 उष्णतेची लाट आहे. गोंदिया 44.9 या ठिकाणी उष्णतेची लाट आहे. नागपूर 45.4 या ठिकाणी उष्णतेची लाट आहे. तर वर्ध्यामध्ये 46 अंश सेल्सिअस या ठिकाणी सुद्धा उष्णतेची लाट दिसते. तर वाशिममध्ये 42.6 अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. यानंतर मराठवाडा विभागात पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर 40 अंश सेल्सिअस, नांदेड 40.2 तर उदगीरमध्ये 40.5 अंश सेल्सिअस इतकं तापमान पाहायला मिळालं. मुंबईसह कोकण किनारपट्टीचं पाहिलं तर हर्णे 34.8, कोलाबा 35.1, सांताक्रूज 35.5 तर रत्नागिरीमध्ये 34.9 अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. आणि तुम्ही पाहू शकता की सरासरीच्या तुलनेत कोकणातही तापमान अजून जास्त दिसतंय. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. बदल झालेला अंदाज असेल किंवा तालुकानी अंदाज असेल उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळवू. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.